खरं तर नेहमी काहीतरी भारी गोष्ट घेऊन येतात. मग तो ढोल ताशे असो, त्यांचे सगळे सिनेमे असो, त्यांचे प्रत्येक कार्यक्रम असो, आणि आता bigg boss marathi ढोल ताशांसोबत ते आलेत. कोण आहेत म्हणजे रितेश सर, देशमुख सर, खूप खूप स्वागत आहे. ढोल ताशे आलेले, तिकडे लिमये सर होते, केदार सर होते, बॅक विथ अ बँग, म्हणजे ढोल ताशेबरोबर बँग आहे.
जी.
काय सांगाल याबद्दल?
It's amazing, right? You have two wonderful directors there आणि महेश लिमये, केदारजी हे दोघंही तिथं होते आणि big boss मराठीचा प्रोमो शूट होत होता. It was exciting. एक एनर्जी असते तिथे. आपला भगवा ध्वज फडकत होता तिथे, तर it was wonderful.
म्हणजे मी आज तुम्हाला एक प्रश्न विचारला की तुम्ही म्हटलात मी विचार मराठीत करतो, अरे मी श्वास मराठीत घेतो, तर मराठीत येण्यासाठी जेव्हा तुम्हाला विचारलं गेलं, was it the right time at a right place, असं वाटतं तुम्हाला?
I think मराठीची जेव्हा गोष्ट असते, so any time is the right time.
Exactly.
तर त्याचं असं नाही की राईट टाइम राईट प्लेस. आणि I am excited कारण मराठी शो आहे. ह्या शोचा मी फार मोठा चाहता आहे आणि मराठी भाषेत असल्यामुळे त्याची एक वेगळी मजा आहे आणि बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळतील ह्या शोमध्ये.
राईट. पण तुम्ही आज अनेकदा तुम्ही अँकरिंग करताना, म्हणजे तुम्ही एका कार्यक्रमाचं अँकरिंग मराठीत केलंय, या कार्यक्रमाच्या वेळी काही वेगळे पण असेलच ना सर?
जी.
कारण big boss हा एक वेगळा कॉन्सेप्ट ऑलटुगेदर.
नाही, कॉन्सेप्ट वेगळा आहे, इमोशन्स वेगळे आहेत. प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन होणार आहे तिथे. आणि तिथं काय ना, तुमच्यावर हे दडपण नाही की तुम्हाला चांगलंच वागायचं आहे. म्हणजे असा शो मिळाला की जिथे तुम्हाला आता वाटेल तर आपलं अंग आपण पसरू शकतो.
एक्झॅक्टली.
तर मला वाटतं की जिथं सांभाळून घ्यायचं तिथं सांभाळून घ्यायची गरज आहे, जिथे समजवायचं तिथं समजवणं गरजेचं आहे आणि जिथे वाजवायचे तिथं वाजवणं गरजेचं आहे.
आणि मला खूपदा बरं वाटतं, आज सगळे तुम्हाला कम्पॅरिझन बद्दल विचारतायत, पण तुम्ही दोघं ओपनिंग बॅट्समॅन होतात, तुम्ही दोघं ओपनिंग करायचं एकत्र, आज ते तुमच्याकडे आलेलं आहे.
अरे वा, क्या बात आहे, वेल डन.
हा, तर त्यामुळे ओपनिंग आता चांगलीच होणार आहे ना? काय सांगाल?
नाही, करेक्ट. आम्ही दोघं क्रिकेट खेळायचो, आम्ही दोघं ओपनर असायचो आणि ते नेहमी स्ट्राईक घ्यायचे.
एक्झॅक्टली,
त्यांनी आता एक सिंगल काढून मला स्ट्राईक दिलेली आहे, एवढंच झालेलं आहे कार्यक्रम.
एक्झॅक्टली, वा वा. पण सर खूप खूप धन्यवाद. Bigg Boss is gonna be a great show आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आता एकदम रॉकस्टार सारखे आलात, त्यामुळे आता रॉकस्टार आणि राडा काय होणार काय यावेळी?
मला वाटतं की नवीन फॉर्मॅट आहे, नवीन गोष्टी होणारच आहेत. मी पण प्रचंड एक्सायटेड आहे. मला पण माहीत नाही कंटेस्टंट्स कोण आहेत, फॉर्मॅट कसं आहे, घर कसं दिसणार आहे. तुमची जेवढी उत्सुकता आहे तेवढीच माझी पण आहे आणि so let's see how it unfolds.
आणि खऱ्या अर्थानं अनफोल्ड खूप सुंदर होणार आहे. तर सर खूप खूप धन्यवाद आमची गप्पा मारल्याबद्दल आणि खूप मजा कर.
तुम्हाला आता घरात घेऊन जातील ना हे लोक का नाही?
हां, म्हणजे मी घरात जाणार आहे, मी उद्या परवा जाणार आहे आणि ते संपूर्ण घर मी बघणार आहे.
हो,
आणि केदार सरांनी चक्रव्यूह वगैरे सांगितलं, म्हणजे फारच चक्रव्यूह आहे.
आता त्यांच्या चक्रव्यूहात कोण कोण फसणार आहे ते त्यांनाच माहिती. <laughs>
पण खूप खूप धन्यवाद सर.